आज आपण भारताच्या भक्ती परंपरेतल्या एका अशा कथेबद्दल बोलणार आहोत जी मृत्यूच्या भीतीवरच एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण करते. चला, आज ही अजरामर कथा उलगडून पाहूया आणि जीवनातल्या सर्वात मोठ्या भीतीकडे पाहण्याचा एक नवीन दृष्टिकोन समजावून घेऊया. ही कथा खरं तर आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नासमोर आणून उभं करते. जरा विचार करा की आपली खरी लढाई मृत्यूशी नसेलच, तर मृत्यूच्या त्या भीतीशी असेल तर काय? चला तर मग आपण थेट त्या काळात जाऊया जिथे मृत्यूलाच सगळ्यात मोठी अंतिम भीती मानलं जायचं. पण त्याच काळात एका संताने मात्र एक अगदी वेगळीच लढाई निवडली होती.
बघा, सर्वसामान्य माणसं मृत्यूलाच अंतिम सत्य मानून त्याच्याशी लढण्याचा प्रयत्न करतात. पण या संतांचा मार्गच वेगळा होता. त्यांचा संपूर्ण आध्यात्मिक प्रवास हा मृत्यूशी लढण्याचा नव्हताच, तो होता मृत्यूच्या भीतीशी लढण्याचा.
आता आपण ह्या कथेच्या मुख्य पात्राला भेटूया, म्हणजे आपल्या नायकाला. आणि त्यांची ओळख त्यांच्याकडे काय होतं ह्याने नाही, तर त्यांना कशाची गरजच नव्हती ह्याने होती.
त्यांच्याकडे जगातली कोणतीच ताकद नव्हती. ते कुठल्या राज्याचे राजे नव्हते, त्यांच्याकडे लढण्यासाठी साधी शस्त्रही नव्हती आणि कुठल्याही प्रकारच्या सिद्धीचा अहंकार तर अजिबातच नव्हता. आणि हाच अभाव त्यांच्या खऱ्या आंतरिक शक्तीची ओळख करून देतो. मग प्रश्न येतो की त्यांचं शस्त्र तरी काय होतं? त्यांचं शस्त्र होतं नामस्मरण. म्हणजे दुसरं काही नाही, फक्त दिवसरात्र विठ्ठलाच्या नावाचा ध्यास आणि प्रत्येक कामात पूर्णपणे समर्पण. हेच त्यांचं एकमेव पण सर्वात शक्तिशाली अस्त्र होतं.
आणि मग अशीच एक रात्र होती. सगळीकडे शांतता होती, भक्तीचा सूर लागलेला होता आणि त्याचवेळी एका अशुभ अस्तित्वाने ती शांतता भंग पावली. इथून कथेतला खरा तणाव सुरू होतो.
पहिलं अशुभ चिन्ह दिसलं ते निसर्गातच. त्या शांत रात्री अचानक तिथली थंड हवा उष्ण झाली. जणू काही निसर्गाचा नियमच मोडला गेला होता.
आणि मग लगेचच दुसरा संकेत मिळाला. शांतपणे जळणाऱ्या दिव्याची ज्योत सुद्धा भीतीने थरथर कापू लागली. वातावरणातला तणाव आता स्पष्टपणे जाणवत होता. आणि अखेर ज्याची चाहूल लागली होती त्या महान शक्तीचं आगमन झालं. मृत्यूची देवता यमराज स्वतः तिथे आले.
त्यांचं रूप खरोखरच भीतीदायक होतं. काळेभोर कपडे, भेदून टाकणारे डोळे, हातात एक शक्तिशाली दंड आणि आत्म्याला घेऊन जाण्यासाठी सोबत त्यांचे यमदूतही होते.
आणि इथून कथा एका वेगळ्याच वळणावर जाते, एक बौद्धिक आणि आध्यात्मिक वळण. कारण ते संत मृत्यूला भीतीने नाही, तर एका धारदार तर्काने सामोरे जातात.
ते संत अत्यंत शांतपणे एक प्रश्न विचारतात आणि तो एकच प्रश्न संपूर्ण परिस्थितीच बदलून टाकतो. आता तिथे भीतीची जागा तर्काने घेतली होती.
त्यांचा युक्तिवाद इतका सखोल होता की त्यांनी यमराजाला एका अशा तात्विक कोंडीत पकडलं की त्यातून सुटका होणं जवळजवळ अशक्यच होतं.
विचार करा, ही किती अभूतपूर्व घटना असेल. इतिहासात पहिल्यांदाच कुणीतरी त्या अंतिम सत्तेला, ज्याला कधीच कोणी प्रश्न विचारला नव्हता, त्याला चक्क न्यायाची व्याख्या विचारली होती. यावर यमराजांनी आपलं उत्तर दिलं. त्यांचं उत्तर अगदी सरळ होतं, जे स्थापित आणि कधीही न बदलणाऱ्या कायद्यावर अवलंबून होतं.
आणि यावर संतांनी दिलेलं उत्तर तर आणखी शक्तिशाली होतं. त्यांनी भौतिक आणि आध्यात्मिक गोष्टींमधला फरक स्पष्ट केला. मृत्यू शरीरावर हक्क गाजवू शकतो, पण भक्तीवर नाही.
तर मग या संघर्षाचा निकाल काय लागला आणि या कथेचा खरा अर्थ काय आहे? चला पाहूया.
ती एक दैवी घटना होती, जिथे भक्तीच्या शक्तीने मृत्यूच्या शक्तीवर मात केली. त्या शुद्ध भक्तीसमोर यमराजाची सत्ता, त्यांचा अधिकार सगळं काही निष्प्रभ ठरलं. त्यांचा दंड थांबला आणि त्यांचे दूतही मागे हटले.
जाताना यमराजांनी जे म्हटलं त्यातच सगळं सार आहे. त्यांना हे कळून चुकलं होतं की ज्याच्या मनात भीती नाही, फक्त धर्म आणि भक्ती आहे, त्याच्यावर त्यांचा अधिकार चालूच शकत नाही. आणि त्या विजयाचा खरा पुरावा अनेक वर्षांनी मिळाला. जेव्हा त्या संतांची वेळ आली, तेव्हा त्यांनी कोणताही त्रास किंवा भीती न बाळगता देह ठेवला. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे तो दिवस दुःखाचा नव्हता, तर संपूर्ण गावाने तो एक उत्सव म्हणून साजरा केला. हेच तर सिद्ध झालं की भीतीवर विजय मिळवलेल्या आयुष्याचा शेवटही विजयीच असतो. महाराष्ट्राच्या या महान भक्ती परंपरेतून आपल्याला हीच तर मुख्य शिकवण मिळते की खरी लढाई मृत्यूशी नाहीये, ती आहे मृत्यूच्या भीतीशी.
आणि म्हणूनच म्हणतात, जो देवाचा होतो त्यावर यमाचा अधिकार चालत नाही. ही कथा आपल्याला एकच गोष्ट शिकवते, खरी अमरता शरीरात नाही तर निर्भय भक्तीमध्ये आहे.